नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाच्या सर्व मित्रमैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. तर मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Rama ही ते गिफ्ट घेऊन रोडने आलेली असते आणि एका ठिकाणी ती Akshay चा विचार करत बसलेली असते. Akshay असा का वागत असेल, त्यांनी हे सर्व माझ्यापासून का लपवले असेल? एकीकडे मात्र यांना माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करायची असते आणि दुसरीकडे तर पदोपदी माझा अपमान करत असतात. स्वतःपासून मला ते लांब पाठवतात. मला हे तर कळलेच की रेवाचं सत्य सर्वांसमोर आणण्यासाठी ते हे नाटक करत आहे, परंतु माझ्याशी हे खोटं का बोलले असतील? मला सांगून तर हे सर्व करू शकत होते. या अगोदर तर ते सर्व मला सांगून करत होते, पण आत्ता यावेळेस काय झाले असेल? आत्तापर्यंत अनेक वेळा मी त्यांची साथ तर दिलेली आहे, त्यांच्या प्रत्येक निर्णयात त्यांची अर्धांगिनी बनून मी त्यांच्यासोबत आहे, त्यांची साथ देते. मग आत्ता यावेळेस त्यांनी मला का त्यांच्या ह्या प्लॅनमध्ये सामील करून घेतले नसेल? रमाला वाईटसुद्धा वाटते, तिच्या डोळ्यात पाणीसुद्धा येत असते. माझ्या प्रत्येक निर्णयात ते माझ्यासोबत राहिले आणि ते माझ्यासोबत इथपर्यंत होते की घर सोडून रस्त्यावर राहिले तोपर्यंतसुद्धा माझ्यासोबत होते. पण यावेळेस नक्की यांना काय झाले असेल? Rama हा विचार करत असते. आणि हे सर्व करताना गंमत येते का यांना? माझी फजिती झालेली बघून यांना आनंद वाटतो का? पण ठीक आहे Akshay मुकादम, मी काही कमी नाही. आता मी यांना दाखवते की ही Rama मुकादम काय करू शकते. Akshay सर, तुम्ही रचलेल्या नाटकाचा पुढचा अंक हा माझा असेल. मी असं काहीतरी करेल म्हणजे एका क्षणात तुम्ही माझ्यासमोर येऊन कबूल करतान की Rama बास कर हे सर्व, माझी स्मृती गेलेली नाही, मला सर्व आठवते आणि तूच माझी दोन वेण्या Rama आहे आणि मी तुझा मिरचीचा ठेचा. आपणच खरे नवरा बायको आहोत, जन्माजन्मीचे नातं Rama आणि Akshay चं. असा सर्व प्लॅन करून ती घरी येते तर घरी दरवाजा उघडते तर पूर्ण अंधार असतो. Rama विचार करते घरात इतका अंधार कसा असेल? तेव्हा मात्र लगेच सर्वजण लाईट ऑन करतात आणि हॅपी बर्थडे रमाला विश करतात. सर्वजण टाळ्या वाजवतात आणि रमाला हॅपी बर्थडे म्हणतात. आई, मावशी, काका सुद्धा आलेले असतात तर त्यांना बघून रमाला खूपच आनंद होतो. तेव्हा कावेरी म्हणते की सॉरी Rama, अगं तुला खरंच खूप दुखावले आम्ही आणि वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तेव्हा Rama आईच्या पाया पडते आणि thank you आई असे बोलून ती आईला प्रेमाची मिठी मारते. कावेरी रमाच्या कपाळाचा मस्त किस घेते. त्यानंतर Rama ही मावशीला कडकडून भेटते. मावशीच्या सुद्धा Rama पाया पडते आणि आशीर्वाद घेते. त्यानंतर काका सुद्धा रमाला thank you birthday असे विश करतात. तेव्हा Rama त्यांचा सुद्धा आशीर्वाद घेते. त्यानंतर आनंद आणि जान्हवी सुद्धा हॅपी बर्थडे विश करून जान्हवी रमाला मस्त गिफ्ट देते. Rama खूपच खुश असते कारण तिला सर्वांनी बर्थडे गिफ्ट आणि विश केलेले असते. तेव्हा Rama त्यांच्यासुद्धा पाया पडते. जान्हवी म्हणते की अगं काय Rama, वेडी आहेस का? तर सीमा म्हणते की काय Rama, आवडले का गिफ्ट? तर Rama खुश होऊन हो म्हणते, खूप आवडले आई असे बोलत ती सीमाच्या सुद्धा पाया पडते. सीमा म्हणते की अगं अगं आणि रमाला प्रेमाने उठवते आणि वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते.
Rama ही thank you बोलते आणि तुम्ही सर्वजण मुद्दाम असे वागलात. सर्वांना माहिती होते की माझा वाढदिवस, पण एकाने सुद्धा मला दाखवून दिले नाही. तेव्हा जान्हवी म्हणते की अगं सरप्राईज. आणि तेवढ्यात रेवा खाली येते. तर रेवा ही सर्वांना एकत्र बघून विचारते की काय, ओ my God, सर्वजण एकत्र आणि कसे सेलिब्रेशन आहे का? काही सेलिब्रेशनच दिसते वाटतं. तेव्हा लगेच सर्वजण रेवाकडे रागाने बघत असतात. तर लगेच आनंद हा जान्हवीला म्हणतो की आली बघ मांजर. तेव्हा रेवा म्हणते की हो बर्थडे आहे वाटतं आणि एका मोलकरणीसाठी इतकं मोठं सेलिब्रेशन. सीमाला तर खूप राग येतो. सीमा लगेच रेवाला म्हणते की काय रेवा काय बोलते, अगं तुला तरी कळते का, अगं ती Akshay साठी घरातील काम करणारी मोलकरीण असेल, पण आपल्याला सर्वांना माहिती आहे सगळ्यांसाठी घरातील सून आहे ती. तेव्हा रेवा लगेच म्हणते की तुम्ही हे विसरता वाटतं की मी सुद्धा या घरातील लवकरच सून होणार आहे. तेव्हा लगेच अभि म्हणतो की होतीच होतीस तू या घरची सून, पण तुला टिकवता आले नाही हे तुझे नशीब. आणि तोऱ्यात लगेच रेवा तेथून निघून जाते. तर हॅपी बर्थडे विश अभिसुद्धा rama ला करतो. तर Rama आणखीन खुश होते. तेव्हा सीमा म्हणते की अगं Rama जाऊन दे, तू कशाला तिच्याकडे लक्ष देतेस, आज तुझा वाढदिवस आहे त्यामुळे हाच बघू. तेव्हा Rama पुन्हा thank you बोलते. त्यानंतर Rama ही किचनमध्ये येते आणि Akshay ने तिला जे गिफ्ट दिलेले असते तर ते गिफ्ट मस्त ती उचकते आणि त्यामध्ये एक मस्त मोकळी फ्रेम असते. तेव्हा Rama ते असं म्हणजे गिफ्ट बघून खूपच खुश होते आणि आपल्या स्वतः मनाशी हसत असते. आणि तेवढ्यात Akshay येतो. Akshay हा लांबूनच बघतो आणि तो सुद्धा हसतो, परंतु जेव्हा तो ramaसमोर येतो आणि मुद्दा म्हणतो की काय कामवाली मावशी, काय हे, काय आहे ही फ्रेम, कोणी दिली, कुणासाठी द्यायची? तेव्हा Rama म्हणते की कसे आहे की Akshay मुकादम सर, आज माझा वाढदिवस आहे त्यामुळे मला हे गिफ्ट मिळाले. तेव्हा Rama ही एकटक Akshay कडे बघत असते. Akshay म्हणतो की काय असे का बघतेस, म्हणजे मी तुला विश करावे म्हणून तू अशी बघतेस ना? आणि रागानेच तो तिला हॅपी बर्थडे मुद्दाम करतो. तेव्हा Rama रागाने त्याच्याकडे बघत असते. तर Akshay तिला विचारतो की काय आता गिफ्टची ही अपेक्षा आहे ना, बाहेर दिले ना कोणीतरी, बाद झाले आणि काय गिफ्ट मागते. तेव्हा Rama मात्र एकटक Akshay कडे बघत असते. तेव्हा Akshay म्हणतो की थांब, माझ्याकडे गिफ्टसुद्धा आहे आणि उद्या ते गिफ्ट्स काय आहे हे तुला कळेलच. तेव्हा Rama म्हणते की अहो उद्या का, वाढदिवस तर आज आहे, मग उद्या कशाला गिफ्ट? तेव्हा Akshay म्हणतो की ते गिफ्ट उद्या येणार आहे. Rama विचारते की काय आहे ते गिफ्ट? तेव्हा Akshay तिला म्हणतो की अगं तुझ्यासाठी सरप्राईज आहे, तुला कसे सांगणार ते? तेव्हा Rama म्हणते की सरप्राईज का, काय आहे ते सरप्राईज? तेव्हा Akshay म्हणतो की सरप्राईजच आहे आणि अत्यंत महत्त्वाचे तर नाही, मी हिला सांगूनच टाकतो की हे बघ तुझ्यासाठी उद्या मी एक छान सनीपेक्षा मुलगा शोधलेला आहे आणि तो तुला बघण्यासाठी उद्या येतोय. आणि Akshay ने मस्त हातवारे केलेले असते की तो सुद्धा खूप सुंदर आहे. तेव्हा Rama तर ही खूप रागावते आणि ती सुद्धा तशीच हात करते आणि याच्यापेक्षा तुमच्याकडे काही दुसरे सरप्राईज नसतेच. सरप्राईज म्हणले की एक नवीन मुलगा घेऊन यायचा हो ना. तेव्हा Akshay म्हणतो की अगं सत्कर्म, बाकी काही नाही. तर रमाला खूप राग येतोच. तेव्हा Akshay म्हणतो की अगं तुझी जबाबदारी घेतली मग ती पार पाडावीच लागेल. तेव्हा Rama म्हणते की कोणी तुम्हाला ही जबाबदारी घेण्यासाठी सांगितली होती? तेव्हा Akshay म्हणतो की हो अगं तूच सांगितले होते आणि दिसते ना तू कसे वागते आणि तुझं आयुष्य कसं हे रिकामं रिकामं आहे आणि ही फ्रेमसुद्धा कशी रिकामी आहे, म्हणजे तुझं आयुष्यसुद्धा रिकामच आहे. तेव्हा Rama विचारते की म्हणजे तुम्हाला नेमकं काय म्हणायचे? तेव्हा Akshay म्हणतो की हे बघ, तुझी ही फ्रेम कशी रिकामी आहे, अगं मग ह्या फ्रेममध्ये तुला कुणाचा तरी फोटो लावावा लागेल, अशी रिकामी ती फ्रेम ठेवायची नसते. मग आता नेमकं फोटो कुणाचा लावायचा असा प्रश्न तुला पडेल. मग त्याचे उत्तर म्हणून उद्या एक मुलगा येत आहे, तू त्याला भेट, खरंच खूप सुंदर आणि छान मुलगा आहे तो, अगं सनीपेक्षा सुद्धा तो खूप सुंदर आहे, त्यामुळे तू त्याला भेट आणि छान असा सुंदर एक फोटो त्याच्याबरोबर काढ आणि त्याच्यात लाव. तेव्हा Rama म्हणते अहो मी ठरवेल की त्यामध्ये कुणाचा फोटो लावायचा किंवा कुणाचा लावायचा नाही तो, प्रत्येक गोष्ट तुम्ही मला शिकू नका, बाद झाले तुमचे, मी आता ठरवले की माझ्या मनाने हे सर्व करणार. आणि तेवढ्यात Akshay चा जी त्याने दाढी चिटकवलेली असते त्या ठिकाणी खाजव येत असते. Rama विचारते की काय हो काय झाले? तेव्हा Akshay म्हणतो की माहिती नाही, पण त्या ठिकाणी अशी खाज येते आणि थोडासा तो घाबरतो, माहिती नाही की काय झाले. गुड नाईट करून तो लगेच कावराबावरा होऊन आतमध्ये निघून जातो. तेव्हा रमाला मात्र खूप हसायला येते, कारण तिने पूर्णपणे त्या Akshay चे नाटक ओळखलेले असते. तेव्हा Rama ही खुश होऊन म्हणते की आता माझ्यासाठी मुलगा शोधायला निघालात का? पण माझे ठरलेले आहे की मला या फ्रेममध्ये कुणाचा फोटो लावायचा तो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी Rama ही आपल्या घरामध्ये काम करत असते आणि रेवा ही फोटोग्राफर तिने बोलावून घेतलेले असतात, कारण Akshay सोबत तिला छान असे फोटोशूट करायचे असतात, कारण ते फोटो तिला रूममध्ये लावायचे असतात, म्हणून ती मस्त तयार होते आणि Akshay ला आवाज देत असते. तेवढ्यात Rama तेथे येते आणि विचारते की काय हो मॅडम, काय इतकं ओरडतात? तेव्हा रेवा म्हणते की अगं मी ओरडत नाही, Akshay ला आवाज देते, त्याला हाका मारते, अगं एनिवे आज फोटोग्राफर आलेला आहे, आज आमचे फोटो शूट करायचे आहेत आणि ते फोटो आम्ही आमच्या रूममधील भिंतीवर लावणार आहोत, त्यामुळे तू एक काम कर, माझ्यासाठी आणि Akshay साठी असे छान काहीतरी खायला कर ना, म्हणजे आता फोटोशूट आहे आणि आम्हाला हे सर्व करताना डिहायड्रेशन होणार, त्यामुळे सर्व काही अगदी कठीण असणार खूप, आणि तुला तर माहिती आहे की Rama मला Akshay ची किती काळजी आहे ते. तेव्हा रेवा लगेच जो फोटोग्राफर असते त्याला विचारते की ही आयडिया कशी वाटते तुम्हाला की जेव्हा मी त्याला असे काही खायला प्यायला घालते, फोटो असे मस्त मिळतील. तेव्हा तो फोटोग्राफर म्हणतो की एकच नंबर मॅडम. रेवा तर लगेच खुश होते आणि Akshay ला आवाज देते आणि फोटोग्राफरला म्हणते की बाय the way, ही आमची मेड आहे म्हणून रमाची ओळख करून देते आणि रमाला म्हणते की हे बघ, बाय the way, तू आमच्यासाठी मस्त असा क्रिप्सी कॉर्न घेऊन ये. तेव्हा Rama विचारते की काय हो, काय असते ते? तेव्हा रेवा म्हणते की स्पीक ऑन. तर Rama विचारते की काय असते ते, मला ते नाही जमत. तेव्हा रेवा म्हणते की अगं तुला जे काही जमते ना ते करून घेऊन ये. आणि तेवढ्यात Akshay येतो. Akshay म्हणतो की काय ग रेवा, कशाला आवाज देते आणि हे कोण आहेत? तेव्हा रेवा म्हणते की काय Akshay, आपले ठरले नव्हते का आणि तू म्हणतो की कशाला आवाज देते म्हणून? आपण फोटोशूट करणार होतो, मी तर रेडी झालेली आहे आणि तू तर अजून रेडी झालेला नाही का? तेव्हा Akshay मुद्दा म्हणतो की अगं खरंच सॉरी. तेव्हा रेवा म्हणते की जाऊन दे, लवकर तू तयार हो. एनिवे आपल्याला खूप काही चेंजेस करायचे आहे हे तुला माहितीच असेल. मग पहिला चेंज असणार आहे बघ, मी आता सूट घातलेला आहे, त्यामुळे तुला सुद्धा असंच काहीतरी सूट घालावे लागेल आणि लवकर तयार होऊन बाहेर यावे लागेल. आणि मी पूर्णपणे ठरवून ठेवलेले आहे की आपली पहिली फोटो काढण्याची एक्सप्रेशन काय असणार आहे. रेवा लाजतच म्हणते की अरे मी तुला असे काहीतरी स्वीट भरवणार आहे आणि खूप अशी खुश होण्याचे नाटक करते. तेव्हा Akshay सुद्धा तिच्यासोबत नाटक करतो की खरंच तू सुद्धा खूप मस्त दिसते. रेवा आणखीनच खुश होते. तेव्हा रेवा ही फोटोग्राफरला विचारते की बाय the way किती वेळ लागणार आहे? तेव्हा लगेच फोटोग्राफर म्हणतो की हे तयार होईपर्यंत माझं सर्व सेटअप तयार होईल. तेव्हा लगेच तो फोटोग्राफर असतो तो रमाला म्हणतो की पाणी आणशील का गं? तेव्हा Akshay ला तर खूप राग येतो. तेव्हा Akshay त्या फोटोग्राफरला म्हणतो की एक्सक्यूज मी, तुम्ही इला इला म्हणालात? तेव्हा लगेच फोटोग्राफर म्हणतो की नाही, ज्या बाजूला उभे आहेत ना त्यांना म्हटलो. रमाला तर मात्र खूप वाईट वाटत असते. तर Akshay हा, तुम्ही यांच्याशी बोलतात का? तुमच्या ओळखीच्या आहेत का त्या? मग तुम्ही या स्वरात बोलाल का? तेव्हा तो फोटोग्राफर म्हणतो की अहो ह्या रेवा मॅडम म्हणाल्या की त्या मेड आहेत म्हणून. तेव्हा Akshay म्हणतो की मग तुम्ही या स्वरात बोलतान का? ए पाणी आण ग. तुम्ही त्यांना ओळखतात का? काय बोलतात तुम्ही? अहो त्या आमच्या घरातील एक लहान बाळ आहे, त्या बाळाला सांभाळतात. त्यांना स्वयंपाक करणे आवडते म्हणून त्या आमच्या घरात स्वयंपाक करतात, बाकी काही नाही. आणि तुम्ही तुमच्या क्लायंट बरोबर असे बोलतात का, ए इकडे उभा राहा, तिकडून हे घेऊन ये, असं बोलतात का? जरा रिस्पेक्टफुली वागा कुणाशी तरी. आणि कसे की तिकडे पाणी ठेवलेले आहे तेथून तुम्ही पाणी घ्या. जर तुम्हाला काही लागले तर तुम्ही आम्हाला रिक्वेस्ट करा, आम्ही नक्की तुम्हाला ते देण्याचा प्रयत्न करू. तेव्हा फोटोग्राफर म्हणतो की सॉरी सर, पुन्हा असे नाही होणार. रेवा मात्र रागाने Akshay कडे बघत असते. तेव्हा Akshay म्हणतो की चल ग, तेव्हा Akshay चे लक्ष जाते. तो रेवाला विचारतो की काय ग रेवा, तू असे का बघतेस? रेवा म्हणते की बघते ना काय किती बाजू घेणं सुरू आहे ते. तेव्हा Akshay रेवाजवळ येतो, अगं मी तिची बाजू नाही घेत, यामध्ये आपली इमेज आहे जगापुढे असेच प्रोजेक्ट व्हायला हवे. आपण घरातील स्टाफला सुद्धा अगदी घरातले असल्यासारखं वागवतो, आपली इमेज कमॉन यार कशाला विसरतेस तू. रमाला सुद्धा हसू येते आणि हसून ती म्हणते की thank you Akshay sir. Reva तर खूपच लाजते आणि अगदी Akshay ची दृष्टी काढत ऍक्टिंग करते. तेव्हा Akshay तिच्या हातामध्ये हात देतो आणि चल मी रेडी होऊन येतो. रेवा तर ही रमासमोर आणखीन खुश होते. तेव्हा Akshay आतमध्ये जातो आणि थांब लगेच रेडी होऊन येतो. तेव्हा Akshay गेल्यानंतर रेवा ही रमाला म्हणते की झाले का तुझे लाजून, मग जा ना काहीतरी करून घेऊन ये. तेव्हा Rama काही उत्तर न देता लगेच किचनमध्ये येते आणि सीमाला याबद्दल माहिती असते. तेव्हा सीमा आणि Rama तेथे उभे असतात आणि एका डिशमध्ये त्यांनी दोन लाडू ठेवलेले असतात. जान्हवी सुद्धा तेथे असते. तर Rama एक लाडू हातात घेते आणि हा लाडू यांच्यासाठी ड्राय फ्रुट्स आणि दुसरा एक लाडू हातात घेते आणि हा लाडू रेवासाठी. तेव्हा जान्हवी म्हणते की अगं थांब, हा रेवाचा लाडू आहे ना, म्हणून जान्हवी तो लाडू हातात घेते. रेवाचा लाडू असल्यामुळे यामध्ये काहीतरी स्पेशल असायलाच हवे असे म्हणते. तेव्हा जो लाडू रेवाला द्यायचा असतो त्या लाडूचे दोन तुकडे करते आणि त्यामध्ये एक चमचाभर मिरची पावडर टाकते. रेवाला हा लाडू द्यायचा ना, मग रेवाला लाडू लागतो, मग खा रेवाचा हा लाडू. आता बघूयात की रेवा मॅडमची कशी बोलती बंद होते, म्हणून त्यामध्ये ती हळदी पावडर सुद्धा मिक्स करते. तर सीमा तोंडालाच हात लावते आणि त्या दोन तुकड्यावरती आणखीन ड्रायफ्रूटचे तुकडे टाकते आणि तो लाडू पुन्हा एकत्र बांधते. सीमाला आणि रमाला खूप हसायला येत असते. तेव्हा Rama सुद्धा त्या लाडवाला व्यवस्थित करते. तर सीमा म्हणते की अगं जरा सांभाळून Rama, लाडवांची आदलाबदल व्हायला नको. तेव्हा Rama म्हणते की यावेळेस मात्र मी नाही होऊन देणार, आदलाबदल झालेली आहे त्याचेच परिणाम मी आतापर्यंत भोगते. तेव्हा एक डिश घेऊन त्या डिशमध्ये ते दोन लाडू ठेवते आणि मस्त तोऱ्यात ते लाडू रेवा आणि Akshay ला देण्यासाठी येते. सीमा आणि जान्हवी मात्र खूप बघून हसत असतात आणि तेवढ्यात Akshay तयार होऊन बाहेर येतो. तर रेवा Akshay ला म्हणते की खरंच खूप छान, वाव. आनंद त्या दोघांची गंमत बघत असतो. तेव्हा फोटोग्राफर म्हणतात की वाव, खरंच दोघे सुद्धा खूप सुंदर दिसतात आणि बॅकग्राऊंड सुद्धा खूप छान आहे. तेव्हा Akshay मागील एक फूल घेतो आणि मनात विचार करत असतो की रमाचा आता अगदी सॉलिड असा जळफळाट होणार आहे आणि या रागाच्या भरात नक्की ती काहीतरी करेल. Akshay त्याची वाट बघूनच असतो. मला तर आवडेलच ह्या रेवाला तिने दिलेला त्रास बघण्यासाठी. तेव्हा फोटोग्राफर त्या दोघांना म्हणत असतो की तुम्ही दोघे रेडी आहात का? रेवा तर खूपच लाजून तयार झालेली असते आणि खूप खुश असते. ती फोटोग्राफरला म्हणतात की यस रेडी, आणि Akshay रेडी का? तेव्हा Akshay म्हणतो की हो हो. तेव्हा फोटोग्राफर म्हणतो की गुड, रेडी आहात ना? तर लगेच रेवा म्हणते की थांबा, मी तुम्हाला अगोदर सांगते की पहिल्यांदा काय करायचे ते. Akshay च्या हातामध्ये हात देते आणि मी Akshay ला असे काहीतरी भरवते, असा तुम्ही फोटोशूट करा, असे ती फोटोग्राफरला सर्व पोजबद्दल सांगत असते. Akshay म्हणतो की काय ग, डाव्या हाताने तुम्हाला काही भरतेस का? तेव्हा मुद्दाम रेवा म्हणते की अरे माझ्या हातामध्ये इतकी सुंदर अंगठी आहे.
फोटोमध्ये दिसायला नको का? तेव्हा Akshay म्हणतो की हो हो, मी विसरलो होतो. तेव्हा रेवा लगेच तसे भरवण्याची ॲक्टिंग करते आणि मस्त असे फोटोशूट होतात, कारण Akshay ने काही फोटोमध्ये आपले चेहरा झाकून घेतलेला असतो, तिकडे वाकडे तोंड केलेले असते, असे असे अनेक ॲक्टिंग त्याने करून फोटो हे आपले शूट केलेले असतात, कारण रेवाबरोबर तर त्याला फोटो काढण्यात कोणताही इंटरेस्ट नसतो. हे सर्व त्याचे नाटक सुरू असते. त्यानंतर फोटोग्राफर म्हणतात की आता तुम्ही एक काम करा, दोघेसुद्धा एकमेकांना भरवताना असा आता आपण फोटो काढूया. आनंद फक्त त्या दोघांची गंमत बघत बसलेला असतो. तेव्हा रेवा आपल्या हाताकडे बघते आणि ॲक्टिंग करत असते, परंतु ती फोटोग्राफरला म्हणते की एक मिनिट, भरवण्यासाठी तर काहीच नाही आणि ही मेड पण. आणि तेवढ्यात Rama येते. रेवा म्हणते की आली आली. तेव्हा Rama ते डिश त्यांच्यासमोर धरते आणि हे लाडू आणि त्यातील एक लाडू घेऊन म्हणते की हा Akshay सरांसाठी शुगर फ्री आणि हा रेवासाठी. रेवा मॅडम हा तुमच्यासाठी. तर Akshay म्हणतो की हो का, मग हा लाडू मी तिला भरवायचा का आणि ती मला भरवणार का? तर लगेच Akshay आणि रेवा आपल्या हातात लाडू घेतात. तेव्हा फोटोग्राफर म्हणतात की चला आता दोघांनी एकमेकांना लाडू भरवा आणि तसा मी फोटो काढून घेतो. सीमा आणि Rama जान्हवी एकमेकींकडे बघून हसतात. तेव्हा Akshay मुद्दाम रेवाच्या तोंडामध्ये तो लाडू कोंबू कोंबू घालतो. रेवाला मात्र Akshay च्या तोंडामध्ये काही लाडू घालता येत नाही आणि तेवढ्यात फोटोग्राफर हा फोटो काढत असतो. रेवाला मात्र खूप तिखट लागते, तिची पूर्णपणे जिरलेली असते. रेवा वाकडे तिकडे तोंड करत असते. तेव्हा आनंद लगेच हसून जान्हवीकडे बघतो आणि जान्हवी लगेच आनंदला खुणावते. तेव्हा आनंदच्या सुद्धा लक्षात येते की नक्की यांनी रेवाची चांगली जिरवली. तेव्हा रेवाने तोंड वाकडे तिकडे केले असताना फोटोग्राफर म्हणतो की रेवा मॅडम तुम्ही असे कसे एक्सप्रेशन देता? तेव्हा Akshay म्हणतो की अगं असे काय एक्सप्रेशन देते, चांगले रोमांटिक रोमांटिक कर. तेव्हा फोटोग्राफर म्हणतो की वन्स मोर, आपण परत एकदा काढू. रेवाची पूर्णपणे तोंड भाजलेले असते, परंतु तिला व्यवस्थित काही पोज देता येत नाही. तेव्हा फोटोग्राफर रेवा मॅडमला म्हणतो की तुम्ही तोंड असे का केलेत, जरा चांगले करा, थोडंसं स्माइली. तेव्हा रेवा ती खूप ओरडते की थांबा जरा, मला खूप तिखट लागले. सीमा, जान्हवी, Rama मात्र खूप हसत असतात. आनंदला सुद्धा खूप हसू येते. तेव्हा Akshay म्हणतो की काय लाडू तिखट लागला? रेवाच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलेले असते. तेव्हा Akshay सीमाकडे बघत असतो. तेव्हा सीमा Akshay ला डोळ्याने खुणावते. तेव्हा Akshay ला आणखीन हसायला येते. तेव्हा लगेच फोटोग्राफर म्हणतात की तुम्ही एक काम करा मॅडम, तोपर्यंत पाणी प्या, मग फोटो आपण परत काढूया. तेव्हा रेवा जोरात ओरडते की Akshay पाणी घे, प्लीज Akshay पाणी दे. तेव्हा Akshay म्हणतो की अगं ओरडू नकोस, आणतो. म्हणून Akshay पाणी आणण्यासाठी जातो. तर Rama, जान्हवी, सीमा मात्र मस्त मस्त ॲक्टिंग करत हसत असतात. रेवाचे तोंड इतके भाजलेले असते, एक ग्लास पाणी सुद्धा तिला पिण्यासाठी पुरत नाही. तर Akshay तिच्या हातातील ग्लास घेतो, बास बास झाले आता, आणि तुला काही गोड मागवू का खायला असे विचारतो. रेवा म्हणते की नको, माझा लाडू तिखट आहे. तेव्हा Akshay म्हणतो की का ग, काय असे शक्यच नाही, तू काही कसे बोलतेस, तिखट कशाला असेल. रेवा खूपच चिडलेली असते आणि मला माहिती आहे की माझा लाडू तिखट का असेल हे मला कळलेले आहे. तेव्हा Akshay तिला म्हणतो तू पाणी पी अजून. तेव्हा रेवा पूर्ण तिखट याने लाल झालेली असते आणि मला अजून पाणी नकोय म्हणून ती रमाकडे रागाने बघत असते. तेव्हा Akshay म्हणतो की तुम्ही मात्र फोटो काढून घ्या. तर आनंद म्हणतो की हो हो, नॅचरल नॅचरल. रेवा मात्र लगेच म्हणते की थांबा, हे सर्व थांबा, मला पोज नाही द्यायच्या, आपण दुसरा चेंज करूया, तोपर्यंत तुम्ही दुसरी अरेंजमेंट करायला घ्या. तेव्हा जान्हवीला तर खूप हसायला येत असते. आपण वेगळा चेंज करूया असे बोलत रेवा लगेच आतमध्ये निघून जाते. तेव्हा मात्र सीमा, आनंद, जान्हवी यांना खूप गालातल्या गालात हसायला येत असते, रमाला सुद्धा. तेव्हा Akshay सुद्धा त्या लाडवाकडे बघत खूप हसत असतो. तेव्हा Rama आपल्या हातामध्ये ती प्लेट घेते आणि फोटोग्राफर समोर येते. दादा माझे तोपर्यंत फोटो काढा असे म्हणते आणि मस्त पोज देत फोटोग्राफर तिचे फोटो काढतो. तेव्हा सीमा सर्वांकडे बघून हसते आणि सर्वजण एकमेकांच्या प्लॅनमध्ये सामील असतात. तेव्हा Rama तर खूपच खुश असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Akshay आणि रेवा हे तयार होऊन बाहेर येतात. वेगळ्या त्यांनी चेंज केलेले असते. रेवाने मात्र साडीचा लुक केलेला असतो, साडी घातलेली असते. तेव्हा रेवा एका खुर्चीवर बसलेली असते आणि तेव्हा फोटोग्राफर म्हणतो की त्यांचा पाय आता तुमच्या पायावर ठेवा. तेव्हा रेवा म्हणते की अरे Akshay, आणि Akshay आपली मांडी पुढे करतो. तेव्हा रेवा त्याच्या मांडीवर पाय ठेवते. रेवाने त्याच्या मांडीवर पाय ठेवल्यानंतर अक्षयला सुद्धा खूप राग आलेला असतो. सीमा, Rama आणि आनंद, जान्हवी यांना सुद्धा खूप राग येतो. Akshay मुद्दा म्हणतो फिल्मी वागायला आवडते. त्यानंतर रमाकांत काका हे घरी दिसतात. तर शशिकांत लगेच काकांना विचारतो की काय रे, तू तर घर सोडून गेला होतास. तेव्हा काका म्हणतात की अक्षयने आमच्याकडून एक महिन्याची मुदत आमच्याकडे मागितली. तेव्हा शशिकांत विचार करतो की असे काय घडणार आहे एका महिन्यात, अक्षयच्या डोक्यात नक्की काहीतरी चालू आहे. तेव्हा शशिकांतला अक्षयचा हा प्लॅन समजतो आणि त्याबद्दल तो विचार करत असतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.